चला हाय नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. न्यू मिक्सर घेतलं आहे मी, त्याच्यासाठी तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड अपलोड करते. मा म्हणजे हा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड केला होता, पण कशामुळे काय माहीत कॉपीराईट लागलं या व्हिडिओला, त्यासाठी मी तो डिलीट केला. म्हणजे काय जास्त यूज पण आले नव्हते, डिलीट केला आणि नवीन मी तुम्हाला माझ्याने काय झालं, आधीच मी याला थोडं म्युझिक वापरलेलं होतं, ते पण यूट्यूबवरूनच घेतलं होतं मी, तरीसुद्धा मला भीती अशी वाटली की म्युझिकमुळे तर नाही कॉपीराईट लागलं, त्यामुळे मी म्युझिक म्यूट केलं आणि माझा व्हॉइस दिलेला आहे, तरीसुद्धा नवीन अपलोड करते. व्हिडिओ पूर्ण बघा. <laughs> चला मी आता इथं न्यू मिक्सर आणलेलं आहे, तर त्याची अनबॉक्सिंग तुम्हाला मी करून दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. खूप छान क्वालिटीचं मिक्सर आणलेला आहे आहे तर बघा भांडे पण खूप छान क्वालिटीचे भांडे पण आहेत आणि मस्त मोठे मोठे भांडे, म्हणजे जास्तीचा बी मसाला वाटला तरी सुद्धा, आणि दोन वर्षाची गॅरंटी आहे. बघा तुम्हाला ओपन करून दाखवतो. आम्हाला हे खूप आवडलं होतं, पण हा कलर काय आवडत नव्हता, पण तरी सुद्धा मग दुसरा कलरच नव्हता आणि मिक्सर याच कंपनीचा आवडलं होतं, त्यासाठी मग हेच घेतलं. आणि याची एम आर पी सहा हजार आहे, तर फिफ्टी पर्सेंट ऑफ आणि तीन हजारामध्ये दिलं. तर बघा कसं वाटलं तुम्हाला मिक्सर, छान आहे ना? आणि भांडे पण बघा, भांडे पण पूर्ण स्ट्रॉंग आहेत. हे बघा, हे हे पण ज्युसर करायचं, ज्यूस बनवायचं, हे हे मसाला करायचा आणि याच्यामध्ये हे हे छोटं भांड, हे बघा, हे पण किती मस्त आहे आणि थोडं मोठंच आहे मस्त.
तर हे बघा कसं वाटलं मिक्सर तुम्हाला, खूपच छान, मला तर खूपच आवडलं. आणि याची आहे ना दोन वर्षाची वॉरंटी आहे काय, आणि अकराशे वॅटचं हे, पण थोडं मला जास्तच वाटलं. पण आमच्या घरी कसं माझं कुकिंगचं चॅनल आहे, तर मग काही ना काही चालूच असतं, त्यासाठी मी खरं तर हे हॉटेलमध्ये जास्त चालतं हे, असं घरी आपल्याला, पण तरी सुद्धा आमचं जास्त चालतं, त्यासाठी मग बनवणं काही ना काही चालूच असतं आमचं, मग त्यासाठी हेच घेतलं मी. तर याची प्राइस सुद्धा मला जास्त वाटत होती, पण कसं एकच आपण काही पण वस्तू घेतो, मग त्यासाठी म्हटलं चला एकदाच इन्व्हेस्ट होतं, मग त्यासाठी मी हेच घेतलं, मला हेच आवडलं. वर्षाची याची गॅरंटी आहे, मग हेच आवडलं मला, मग हेच घेतलं. तर आता हे न्यू मिक्सर मी घेतलेलं आहे, माझं आधीचं खराब झालं, हे न्यू मिक्सर मी आता घेतलेलं आहे. मस्त छान छान तुम्हाला मी व्हिडिओ छान छान व्हेरायटी बनवत जाईल, छान छान काही काही बनवत जाईल आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ मी पोहोचवत जाईल. तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तर छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईल, तर तुम्ही sunanda's kitchen चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. आणि तुम्हाला न्यू मिक्सर कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझ्या ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत जा. आजपर्यंत तुम्ही सपोर्ट करत आलेले, तर आता सुद्धा पुढे सुद्धा तुम्ही सपोर्ट करत राहा. मी छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहीन. त्या चला भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि कसं वाटलं मिक्सर तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आम्ही आलेलो आहे आता इथं बाजारात, तिथं त्याने नाही म्हटलं, आम्ही चाललो पुढच्या दुकानावर. तर बघू आता तिथं कसं भेटतं ते सर्व काही तुम्हाला इथं मी सांगणार आहे. तर चला आधी तर हे जुनं मिक्सर घेतलेलं आहे आम्ही सोबत, दोघं मिक्सर माझे खराब झालेले आहे, तर दोघं मिक्सर मी इथं सोबत घेतलेले आहे. तर आलो आता इथं पहिले मिक्सर सुधरवून घेते, सुधारलं तर ठीक आहे, नाहीतर मग न्यूज घ्यावा लागेल, नवीनच घ्यावा लागेल. हे इथं दाखवलं, पण इथं आहे ना त्या दादांनी सांगितलं हे छोटं मिक्सर आहे, हे आहे ना सुधारलं गेलं, हे सुधरून झालं, हे थोडंसं खराब होतं म्हणून हे त्या दादांनी सुधरवून दिलं. पण हे जे काही मोठं मिक्सर आहे ना ते काही सुधारलं नाही, कारण त्याची आहे ना मोटरच खराब झालेली, म्हणजे मोटरच जळून गेलेली, म्हणून हे मोठं मिक्सर काही सुधारलं नाही. हे झालं सुधरवून, तर त्यासाठी आम्हाला आहे ना न्यूज हे मिक्सर आम्ही देऊन दिलं त्या मिक्सरवाल्यालाच, आणि त्याने दिले आम्हाला एवढ्या मोठ्या मिक्सरचे फक्त दोनशे रुपये दिले.
तर चला म्हटलं जाऊ दे, मोटर जरलेली त्याची आणि सुधरवायला सहाशे रुपये सांगत होता तो दादा. सहाशे रुपये काय द्यायचे म्हटलं, अजून दोन चार हजार रुपये टाकून आपण न्यूज मशीन मिक्सर घेऊ त्यासाठी. नंतर इथं आलो आम्ही मिक्सर घेण्यासाठी. तर बघा, ही पण छोटी दुकाने पण खूप काही काही व्हेरायटीचे वस्तू आहेत इथं. सर्व काही म्हणजे अवेलेबल आहे इथं भांड्यांमध्ये. तर बघा, इथं आम्ही आता मिक्सर बघत आहोत. मिक्सर हे बघा, हे दादा वरती ठेवलेले काढत येते. पहिले हे दाखवलं, याचा कलर खूप छान आवडला आम्हाला, पण मिक्सर नाही आवडलं आणि कंपनीसुद्धा नाही आवडली. पुन्हा दुसरं दाखवलं त्या दादांनी. तर हे बघा, हे दाखवलं, याचा खूपच वेट आहे आणि प्राईस पण खूप आहे. हे आवडलं पण तरीसुद्धा कलर नाही आवडला. इथं बघा महाकालीचं मंदिर, नमस्कार केला, पुढे निघालो, आलो या दुकानात. इथं पण बघितले आम्ही. या दुकानावर पण दाखवलं आम्हाला, पण इथं पण काय आम्हाला मिक्सर आवडले नाही. या भाऊने पण दोन तीन मिक्सर दाखवले आम्हाला, पण हे पण काय आम्हाला आवडले नाही. आम्हाला तेच मिक्सर आवडलेलं आहे, पण त्याचा कलर आवडत नव्हता, त्यासाठी आम्ही ही दुकानावर आलो. पण इथं तरीसुद्धा आम्हाला काहीच आवडले नाही. इथं पण भरपूर व्हरायटीचे भांडे आहेत, पण आम्हाला फक्त मिक्सरच घ्यायचं होतं. पण आम्हाला दाखवले दोन तीन मिक्सर, पण त्या पण काही आम्हाला आवडले नाही. आम्हाला ते आधीचं जे होतं ना तेच आवडलेलं होतं, तर आम्ही त्यासाठी निघालो, तिथूनसुद्धा निघालो आम्ही. बघा इथंसुद्धा खूप खूप भांडे आहेत इथं पण. तिथून निघालो, परत आम्हाला जे आवडलं होतं ना त्याच दुकानावर आलो आणि आलो आम्ही या दुकानावर. इथं जे पहिले बघून गेलो होतं ना तिथं हेच घेणार आहोत आम्ही मिक्सर. आता व्यवस्थित भाव कम जास्त करून आम्ही घेतलं, पण त्यांनी काही भाव कम केला नाही. एकच रेट तीन हजार, तीन हजाराचं दिलं. म्हणजे ते सहा हजाराचं होतं, आधीच त्यांनी आम्हाला तीन हजार सांगितले होते, तर त्याच्याहून पण आम्ही कमी करत होतो, पण त्यांनी काही केले नाही. तर आम्ही आता हेच मिक्सर पॅकिंग करून आम्ही हेच मिक्सर घेत आता पॅकिंग करून देत आहे आम्ही. इथून निघालो, आता आम्हाला जायचं आहे सोनाराच्या दुकानावर, कारण की राशासाठी मणी घ्यायचे. तर चला भेटू आपण तिथं सोनाराच्या दुकानावर. आता आम्ही मिक्सर पॅकिंग करून निघतो इथून.
अशा प्रकारे कॅरीमध्ये खोक्यामध्ये पॅक करून त्यांनी दिलं. मी हा व्हिडिओ तुम्हाला आधी टाकलेला होता परवा, पण त्याला कशामुळे काय माहिती कॉपीराईट आलं का, दुकानवाल्या दादांचा आवाज होता त्यामुळे कॉपीराईट आलं, कशामुळे आलं मला काहीच सुद्धा कळलं नाही, कॉपीराईट कशामुळे आलं, म्हणून मी तो व्हिडिओ डिलीट केला आणि माझ्या मोबाईलमध्ये होताच, तर नवीन मी एडिटिंग केला, त्याला तो आवाज म्यूट केला आणि माझा आवाज दिला. तर चला आता इथून हे असं पॅक करून आम्ही आता निघतो आणि हा न व्हिडिओ मी तुम्हाला नवीन अपलोड करते, तर तुम्ही नवीनसुद्धा बघा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. त्यानंतर आलो आम्ही सोनाराच्या दुकानावर. तिथं घ्यायचं होतं आम्हाला राशासाठी सोनं खरेदी करायचं होतं. बघा राशासाठी मनगट्यां बनवायच्या होत्या, त्यासाठी मणी घेतले, मनगट्या बनवण्यासाठी मणी घेतले एक ग्रॅमची. तर हे बघा हे अशा प्रकारे मस्त आणि बारीक बारीक अशा एक ग्रॅमचे सोळा असे मणी घेतले आणि मणी घेतल्यानंतर इथं लगेच मनगट्या पण पोडून घेतल्या. बाहेरच मनगट्या किंवा माळा पोडणारा, मनगट्या पोडल्या गेल्यानंतर माझी माळ पण सुद्धा ओढून घेतली. हे बघा ही माझी माळ पण तुटून गेली होती, ती माळसुद्धा लगेचच ओढून घेतली. किती दिवसापासूनची ती तुटूनच गेलेली होती, तर ती माळसुद्धा ओढून घेतली. तर मनगट्या पण झाल्या, माळ पण झाले. आणि तर बघा अशा प्रकारे या मनगट्या अशा पोडल्या. हे बघा एक ग्रॅम सोन्याच्या घेतल्या आणि त्यानंतर साबण ठेवायचे, एक एक राशा राशाचा साबण ठेवायचं खोकं आहे आणि एक माझ्या आमच्या साबण ठेवायचं खोकं आहे. अशा प्रकारचे हे दोन खोके घेतले साबण ठेवायचे. आमचे ते आधीचे खूप खराब झाले होते, तर बघा हे दोन खोके घेतले. हे काचवाला घेतलं राशाच्या साबण ठेवण्यासाठी आणि हा घेतला आमच्या साबण ठेवण्यासाठी. असे दोन खोके घेतले. घरी आल्यानंतर तुम्हाला आता हे खोके पण दाखवले. आणि आता चला मग घाई घाई खूप झाली होती, एक तर दीड वाजून गेला होता. नंतर मग म्हटलं भाजी करा, चपात्या करा, त्यापेक्षा चला खिचडीच बनवून घेऊया. तर आम्ही इथं कांदा वगैरे पटापट जाडसर कापून घेतले, पटापट जसे जमले तसे पटकन कापून घेतले. गॅस पेटून कुकर ठेवला, त्यानंतर कांदे टाकले, बटाटे टाकले. घाई होऊन गेली होती खूप आणि भूक पण खूप लागून गेली होती. त्यासाठी मग इथं मस्तपैकी अशी खिचडी बनवली. घाईघाईमध्ये बनवली खिचडी, पण इतकी छान लागत होती ना, ती खूपच छान लागत होती. मिक्स थोडेसे वाटाणे पण टाकून घेतले होते आम्ही आणि छानच खिचडी झाली होती आमची. घाईघाईमध्ये बनवलेली वस्तू कोणतीही छानच लागते. तर चला अशा प्रकारे आता तांदूळ वगैरे धुवून पण इथं टाकून देणार आहे मी. आणि खिचडी पण झाली होती, आमचे जेवण पण झाले होते.
तर चला, आणि आज पुरता आहे ना एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तांदूळ पण धुवून टाकले गेले माझे. आता मी कुकर लावते आणि मी आहे ना, मला असं वाटलं एवढ्या भागमध्ये म्युझिक लावलं त्यामुळेच, पण मी म्युझिक यूट्यूबवरूनच घेतलं होतं, तेच म्युझिक मी इथं वापरलेलं होतं, तरीसुद्धा मला भीती होती, त्यामुळे मी म्युझिक कॅन्सल केलं.